हॅलो.
हॅलो.
सचिन भैया का?
विशाल गुजर बोलतोय.
बरं, टायगर ग्रुपचे अध्यक्ष का?
कोण बोलतोय आपण?
जर आपलं काम होतो.
काय काम?
ते धाराशिवमध्ये अकॅडमीमध्ये भाऊ गेलता आमचा.
काय काय काय?
अकॅडमीमध्ये, आर्मीच्या अकॅडमीमध्ये.
हां.
मग तिथे गेल्यास अं, त्याच्यासोबत वीस हजार रुपये घेतले त्याच्याकडले.
अ, कोणाकडून घेतले?
अं, माझ्या भावाकडून.
बरं, तुमच्या भावाकडून. मोठा की लहान?
मोठा भाऊ आहे माझा, त्याच्याकडून वीस हजार घेतले.
बरं, कोणी अकॅडमीवाल्याने?
अकॅडमीचं का नाव? ध्येय अकॅडमी.
बरं बरं. काय काय पूर्ण विषय काय झाला सांगा मला.
काय जेवण चांगलं नव्हतं मग.
बोला माझ्या भावाला.
हॅलो.
हां दादा, काय विषय?
भैया, मी तिथं गेलो, पहिल्या दिवशी गेलो.
हां.
मग संध्याकाळी जेवण हे मला तिथलं बरोबर वाटलं नाही.
हं, हं.
आणि दुसऱ्या मुलांना मी विचारलं तर मग ती म्हटले मी पाच पाच हजार, काही ती पोरं म्हणले मी पाच, आमच्याकडून पाच पाच हजार आम्ही फीस भरले. मग त्यांनी माझ्याकडून एकदाच वीस हजार रुपये घेतले.
बरं.
आणि हा, एक लगतच वीस घेतले आणि जेवणाची सुविधा पण चांगली नव्हती.
तुमच्याकडनं? हं, हं.
तर मी लगेच दुसऱ्या दिवशी पैसे भरले, आदल्या दिवशी, आणि लगेच दुसऱ्या दिवशी म्हटलं सर मला इथं नको, जेवण चांगलं नाही, मला पैसे परत द्या.
उदन. उदन.
हं, हं.
हा, पण ती सर पण मला म्हणली होती तुला एक रुपया वापस भेटणार नाही, पण अं, जेवणच बरोबर नव्हतं तिथलं.
बरं.
आता वाकडं चालू.
हा. सर आता म्हणते ते एक रुपया तुला भेटणार नाही माघारी. मी त्यांना म्हटलं तुम्ही तेवढे देऊ नका म्हणलं, दोन तीन हजार कमी द्या म्हणलं, माझ्या जेवणाचे दोन टायमाचे तुम्ही काटून घ्या तेवढे पैसे.
बरं बरं. आता कुठे आहे तू?
आता गावामध्ये आहो.
गावामध्ये.
गावामध्ये प्रॉपर कुठला तू? तुळजापूर धाराशिवचा का?
नाही नाही, प्रॉपर लातूरचा आहे मी.
लातूर का? बरं. आणि हे अकॅडमी कुठे आहे?
अकॅडमी तर वरुडाच्या पुढे आहे बघा, अं, ध्येय अकॅडमी म्हणून वरुड्याच्या मो- समोर पुढे.
अच्छा अच्छा. म्हणजे तू एकटाच आहे की दुसऱ्याकडून पण दहा हजार रुपये घेतलेत?
नाही नाही, मा मी एकटाच आहे, माझं मी एकटाच गेलतो इथून.
अच्छा अच्छा अच्छा. ठीक आहे. त्या सरांचं नाव आणि नंबर मला या नंबरवरती मेसेज कर. नाव काय बोललो तुझं?
अं, जाधव सुमित सर.
दादा सुमित ना? चालेल, मेसेज कर मला.
हो हो.